ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नवकल्पनांच्या पातळीवरती असलेल्या उद्योजकीय शक्यतांना व्यावहारिक पातळीवरील वास्तविक उद्योग क्षेत्राशी जोडता यावं यासाठी अनुकूल अशा वातावरणाची आणि व्यासपीठाची निर्मिती करण्याच्या हेतूनं राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. नव उद्योजकांना संजीवनी देणारा हा उपक्रम आहे, असे प्रतिपादन केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी केलंय. केंद्रीय MSME मंत्रालयाच्या सहयोगानं एआयसी पिनॅकल आंत्रप्रेन्युअरशिप फोरमच्या वतीनं आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेच्या उद्घाटनप्रसंगी दफ्तरदार बोलत होते. या प्रसंगी सरकारच्या पेटंट अँड डिझाईन विभागाचे सहनियंत्रक आशिष प्रभात तसेच पिनॅकल इंडस्ट्रीज ग्रुपचे अध्यक्ष अरिहंत मेहता, नेदरलँड येथील टेक्निकल ट्रान्सफर ऑफिसर डेनिस बेव्हर्स तसेच दलित इंडियन चेंबर कॉमर्स अँड इंडस्ट्रीच्या राष्ट्रीय संयोजिका मैत्रेयी कांबळे तसेच फोरमचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील धाडीवाल आदी या ठिकाणी उपस्थित होते. आयपी क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय तसेच राष्ट्रीय पातळीवरची माहिती देणं, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि आयपी व्यावसायीकरण अशा तीन मुद्द्यांवरती आधारित ही 2 दिवसीय आयपी यात्रा आहे.
जेन हे कायमच स्टार्टअप्स आणि सेकंड जनरेशन आंत्रप्रिनर्स किंवा नेक्स्ट जेन आयडियाजवर काम करत आलं आहे. याच्यामध्ये आम्ही बऱ्याच नेटवर्क्सचे पूल्स तयार करतो, जसं मेंटर्स आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत, इन्क्युबेशन सेंटर्स आहेत आणि यामार्फत वेगवेगळ्या पॉलिसीज, वेगवेगळे इनिशिएटिव्ज हे स्प्रेड करत असतो. यातच IP हा अत्यंत एक महत्त्वाचा भाग आहे. कुठल्याही स्टार्टअपसाठी त्याची आयडिया किंवा त्याची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचं पेटंट असणं किंवा त्याच्यावर त्याचा स्वतःचा अधिकार असणं हा खूप अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि त्यासाठी एआयसी पिनॅकलसोबत आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि अनेक अशा स्टार्टअप्सचे IPs तिथे आम्ही रजिस्टर केले आणि आता हे स्टार्टअप्स वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत.
मैं यहाँ पर नेशनल आईपी यात्रा में इनवाइट हुआ था और मैं patent office government of India की तरफ से इधर आया हूँ और यहाँ आकर मुझे बहुत अच्छा लगा, क्योंकि ये आईआईसी पिनेकल ग्रुप जो है वो सपोर्ट कर रही है एमएसएमईज़ को, उनको इंक्यूबेट कर रही है ताकि वो फर्दर अपने टेक्नोलॉजी को, अपने प्रोडक्ट को कमर्शलाइज करें और ट्रांसफ़र करें किसी मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री को और वो बेनिफिट अर्न करें। और मैं पेटेंट ऑफिस के रिप्रेजेंटेटिव होने के नाते ये बता सकता हूँ कि हमारी पेटेंट ऑफिस कैसे इनको सपोर्ट करती है, इनके लिए क्या क्या, जैसे हमने फ़ीस में रिडक्शन किया है एमएसएमई के लिए। फ़ीस जो फाइलिंग फ़ीस पहले 8,000 हुआ करती थी, वो हमने 1,600 कर दिया है। और साथ ही साथ जो एग्जामिनेशन फ़ीस भी पहले उनके लिए 60,000 था एक्सपेडाइटेड के लिए, वो हमने 8,000 किया है। और जो पहले एग्जामिनेशन में 2 to 3 years लगता था, उनके लिए हमने एक्सपेडाइटेड एग्जामिनेशन का प्रावधान लाया है, जिसमें उनकी एग्जामिनेशन रिपोर्ट विद इन 6 month mill जाती है और वो ग्रांट भी हो जाता है। मीन्स कि they are now eligible for the filing form 18A, so that they can get their patent in only 6 to 8 months.
Ministry of MSME.
नवीन उद्योजकांसाठी ज्या काही योजना राबवत असतं किंवा ॲज अ पॉलिसी मेकर किंवा आम्ही ज्या स्ट्रॅटेजीज ह्या मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेस करता करत असतो, त्यातील महत्त्वाची स्ट्रॅटेजी म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन सेंटर्स ही आहे. होस्ट इन्स्टिट्यूट बिझनेस इन्क्युबेशन पण आमची जी योजना आहे आणि इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन जे आम्ही पूर्ण भारतात दिलेले आहेत, त्यापैकी जे महत्त्व आमच्या महाराष्ट्रामध्ये ज्या IPFCs दिलेल्या आहेत, त्यापैकी एआयसी पिनॅकल हे अतिशय महत्त्वाचं आमचं एक IPFC आहे, ज्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा स्टार्टअप्सना आणि नवीन उद्योजकांना, ज्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट दिलेला आहे.
एआयसी पिनॅकल आंतरप्रिनरशिप फोरम आणि मिनिस्ट्री ऑफ MSME new Delhi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नॅशनल IP यात्रा इव्हेंटमध्ये आम्ही आज आहोत. 2 दिवसाचा हा नॅशनल IP यात्रा इव्हेंट MSME म्हणजे छोट्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांकरता इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा याच्याविषयी जागृती क्रिएट करण्याकरता, अवेअरनेस करण्याकरता हा 2 दिवसाचा इव्हेंट केलेला आहे. हॉटेल लेमन ट्री इथे केलेला हा इव्हेंट, याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत आणि पॅनल डिस्कशन आणि लेक्चर्स या माध्यमातून हे होणार आहे. पहिला मुद्दा आहे इंटरनॅशनल IP म्हणजे इंटरनॅशनल पेटंट्स. आंतरराष्ट्रीय स्तरावरती दुसऱ्या कंट्रीजमध्ये, दुसऱ्या देशांमध्ये पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराईट, डिझाईन याच्याबद्दलची माहिती आपण याच्यात देणार आहोत आणि इंडस्ट्रीचे 150 पार्टिसिपंट इथे आहेत या गोष्टीकरता. दुसरा मुद्दा या इंटरनॅशनल IPच्या नंतरचा मुद्दा आहे, तो आहे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा. म्हणजे फॉरेन कंपनीज जेव्हा भारतात येतात आणि तिकडची टेक्नॉलॉजी आणतात किंवा इथल्या टेक्नॉलॉजीचा आपण तिकडे वापर करतो, तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते. तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशी करावी, त्याचे फायदे काय आहेत, त्याच्याबद्दल आपलं एक सेशन आणि वर्कशॉप इथे होणार आहे, जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होती. आणि तिसरा आहे IP commercialisation, म्हणजे ज्या उद्योगांनी पेटंट घेतलेले आहेत त्याला कमर्शियलाइज कसं करता येईल, त्याच्यातनं आपल्याला पैसे कसे उत्पन्न जनरेट करता येईल, याबद्दलचं एक तिसरं सेशन आहे. या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.